नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. अनियमित आणि बेकायदेशीर कामकाजामुळे बँक अडचणीत येण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या संचालकाला बँकेचं संचालकपद धारण करण्यासाठी अपात्र घोषित करण्यासंदर्भात सहकार अधिनियम सुधारणा कायद्याला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. 2015-16च्या रब्बी आणि खरीप पणन हंगामात धान खरेदीसाठी विकेंद्रित खरेदी योजना येत्या 1 तारखेपासून संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. केंद्र शासनाच्या श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाची राज्यात अंमलबजावणी करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. शासकीय, वैद्यकीय, आयुर्वेद आणि दंत महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनामध्ये 5,000 रुपयांची वाढ तसंच विक्रीकर विभागातल्या विक्रीकर उपायुक्त संवर्गातल्या 33% अधिकाऱ्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी किंवा निवड श्रेणी लागू करण्याचा निर्णय आज घेण्यात आला. पठाणकोट हल्ल्याबाबत तपास करणाऱ्या राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या हाती काही धागेदोरे लागले आहेत. मात्र तपास सुरू असल्यानं याबाबत अधिक माहिती देणं योग्य ठरणार नाही, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. पर्रीकर यांनी आज लष्कर प्रमुख आणि हवाई दल प्रमुखांसहित पठाणकोट हवाई तळाला भेट दिली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लष्कराची शोध मोहीम अद्याप सुरू असून उद्यापर्यंत ही मोहीम पूर्ण होईल अशी माहिती त्यांनी दिली. या कारवाईत 6 दहशतवादी ठार झाले. त्यांच्या मृतदेहाची DNA चाचणी घेण्यात येणार आहे. सुरक्षा दलानं प्रशंसनीय कामगिरी केल्याचं संरक्षण मंत्री म्हणाले. AK मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान पठाणकोट हल्ल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. पाकिस्ताननं कडक कारवाई करण्याची गरज मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. पंजाबमध्ये पठाणकोट हल्ल्यात बॉम्ब निकामी करत असताना हौतात्म्य पत्करलेले लेफ्टनंट जनरल निरंजन कुमार यांच्यावर आज केरळच्या पलक्कड इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. केरळच्या मुख्यमंत्र्यांनी यावेळी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. पंजाबमध्ये पठाणकोट इथल्या हवाई तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या जवानांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात काल अंत्यसंस्कार करण्यात आले. यात 24 वर्षांचे गुरुसेवक सिंग तसंच राष्ट्रकुल स्पर्धेत नेमबाजीत सुवर्णपदक जिंकणारे कॅप्टन फतेह सिंग, हवालदार जगदीश चंद्र, कुलवंत सिंग आणि रुपलाल यांच्या पार्थिवावर काल लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
DDCA अर्थात दिल्ली क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात आपण कोणाकडूनही पैसे स्वीकारले नाहीत असा स्पष्ट खुलासा केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी आज केला. जेटली यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणारे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्याविरुद्ध जेटली यांनी मानहानीचा खटला दाखल केला असून आज पतियाळा हाऊस न्यायालयात या खटल्याच्या सुनावणीदरम्यान त्यांनी आपलं निवेदन सादर केलं. केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी याबाबत चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती देऊन आपली आणि आपल्या कुटुंबियांची बदनामी केली आहे असा दावा जेटली यांनी केला. आपल्या DDCAच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात फिरोजशाह कोटला मैदानाची निर्मिती झाली होती. मात्र बांधकाम व्यवहारावर देखरेख ठेवण्यासाठी DDCAनं वेगळी समिती स्थापन केली होती असं जेटली म्हणाले. केजरीवाल यांच्या एका सहकाऱ्याविरुद्ध सुरू असलेल्या CBI तपासावरून लक्ष विचलित करण्यासाठीच आपल्याला लक्ष्य करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी काव्यविश्वात अनेक प्रकार लीलया हाताळणारे कविवर्य मंगेश पाडगावकर अखेरपर्यंत कवी म्हणून जगले अशा शब्दात विदर्भ साहित्य संघाचे उपाध्यक्ष वामनराव तेलंग यांनी पाडगावकर यांच्या काव्याचा गौरव केला. विदर्भ साहित्य संघानं आयोजित केलेल्या पाडगावकर श्रद्धांजली कार्यक्रमात ते बोलत होते. पाडगावकरांचं निधन म्हणजे एका देदीप्यमान कवीचा अस्त होय अशा शब्दात प्रकाश एदलाबादकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर पाडगावकर म्हणजे शब्दांनी जादूची कांडी फिरवणारा कवी होता असे उद्गार डॉक्टर प्रज्ञा आपटे यांनी यावेळी काढले. क्रिकेटच्या मैदानावर चौकार षटकारांची आतषबाजी करत कल्याणच्या प्रणव धनावडे या चिमुरड्यानं केवळ 323 चेंडूत नाबाद 1000 धावा फटकावण्याचा विश्वविक्रम नोंदवला आहे. या खेळीत त्यानं 127 चौकार आणि 59 षटकारांचा वर्षाव केला. कल्याणमधल्या युनियन क्रिकेट अकॅडमीच्या मैदानावर मुंबई क्रिकेट असोसिएशननं आयोजित केलेल्या आंतरशालेय भंडारी क्रिकेट चषक स्पर्धेत प्रणवनं हा चमत्कार केला आहे. दहावीत शिकणाऱ्या 16 वर्षांच्या प्रणवनं आपल्या आक्रमक फटकेबाजीनं 1899 साली इंग्लंडच्या आर्थर कॉलिन्स यानं केलेला 628 धावांचा विक्रम मोडीत काढला. प्रणवच्या या धडाकेबाज विश्वविक्रमी फलंदाजीची दखल घेत सरकारनं प्रणवच्या यापुढच्या प्रशिक्षणाची तसंच त्याच्या पुढच्या शिक्षणासाठीही राज्य सरकारनं भरपूर मदत करेल असं आश्वासन क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री विनोद तावडे यांनी दिलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.